डुकरं होती. हा, एक डुक्कर होतं, त्याला तीन पिल्लं होती. तीन डुकरं. तुम्ही नाही हो. ऐका, हे एक नंबरचं अतिशय आळशी, दोन नंबरचं थोडंसं काम करणार आणि तीन नंबरचं अत्यंत मेहनती. पण त्यांना एक वाईट सवय होती की सूर्य उगवला की एकमेकांशी भांडण करायचं. मग आई काय करते? आई काय करते? हा, ते बघ, आई काय काय भांडू नका, भांडू नका. आई काय करते? तिघांना कामाला लावते आणि काय सांगते, प्रत्येकाने काय करायचं, आपापल्या परीने घर बांधायचं. मग पहिला जो डुक्कर असतो ना, म्हणजे पिल्लू, आता डुक्करच म्हणजे मी, तो काय करतो माहितीये? स्ट्रॉचं घर बांधतो. मी नंतर सगळ्यांना फिरवणार आहे जवळ जवळ. हे बघा, स्ट्रॉचं घर बांधतो, स्ट्रॉ. तुम्ही आता हे असं दुसऱ्या हाताचा उपयोग करून खाली असं ठेवलं, याने स्ट्रॉचं घर बांधलं. ओके. दुसरा असतो तो मी म्हटलं ना प्लायवूडचं घर बांधतो. म्हणून मी इथे कसे आईस्क्रीमच्या काय स्टिक्स असतात ना, त्यांना फक्त रंग दिलाय. हे बघा, गोष्टीमध्ये ना संकल्पना एकदम क्लिअर झाली ना की दीर्घकाळ गोष्ट स्मरणात राहते. हे घर बांधतो मी आता डाव्या हातात धरून हे असं करतो. हा? आणि तिसरा असतो तो चांगला पक्क्या दगड, विटा आणि सिमेंट याचं घर बांधतो. आता मला हे एकदाच करायला दोन तीन तास गेलेत, पण हे मी पाच वर्ष सांगते, दुनियेभरच्या शाळेत पाच वर्ष जातीये, पण एकदा मला ते कुल्हे टेकून बसावंच लागलं तीन चार तास. तेवढं आपण तयारी ठेवायची. हे झालं आता, म्हणजे क्लिअर झालं. पिल्ल तीन, एक नंबरचा आळशी, दोन नंबरचा थोडंसं काम करणारा आणि तीन नंबरचा भरपूर वेळ. एक दिवस जंगलामध्ये लांडगा प्रवेश करतो आणि मग ह्याच्या जवळ, आणि आपण जरा चेहरा ना आणि आनंदी ठेवतो, प्लीज चेहरा आनंदी. तुम्ही ना जेव्हा स्वतः मजा घ्याल ना तेव्हा ती दुसऱ्यापर्यंत पोचवू शकाल. तुम्ही स्वतः सुतकी चेहरे करून सांगितले तर मग मुलं तर काय, आधीच मरकट तशातही मद्य प्यायला तर ती पोरं म्हणजे माकडं असतात अक्षरशः. आपण त्यांना देऊ तसं. पहिल्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर त्याने काय केलं, एक नुसतं बुक्का मारला, याचं घर गेलं. मग हा इकडे धावला, हे तिकडे घ्या. तो पण म्हणजे आता हे आता हे याच्याकडे आला. इथे काय झालं? इथे पण लाथाबुक्क्या मारल्यावर हे पण घर तुटलं, कारण साधं प्लायवूड लाकडाचं, म्हणजे कमकुवत लाकडाचं घर होतं. त्यामुळे मग दोघंही पळाले आणि ह्यांच्याकडे गेले. हा. आणि मग हे घर कसं होतं? पक्क्या दगडी. त्यामुळे उलट हे तिघं या घराच्या खिडकीतनं याला ह्याची मजा बघत होते आणि ह्याचं डोकं शेवटी फुटलं, रक्तबंबाळ झाला आणि जंगलामध्ये पळून गेला. जोरदार टाळ्या.